नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एम पी एस सी आयोगाचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे विशिष्ट शैक्षणिक अर्हता अथवा अनुभवावर आधारित चाळणी परीक्षेच्या निकालाबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. जाहिरात क्रमांक एकशे पाच दोन हजार एकवीस, जाहिरात क्रमांक एकशे त्रेचाळीस दोन हजार एकवीस, एकशे चौवेचाळीस दोन हजार एकवीस, एकशे पंचेचाळीस दोन हजार एकवीस, एकशे शेहेचाळीस दोन हजार एकवीस, एकशे अठ्ठावीस दोन हजार बावीस, चोपन्न दोन हजार बावीस आणि एकशे सात दोन हजार बावीस या जाहिरात क्रमांक आहेत. त्या परीक्षेच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर जाहिरात क्रमांक देण्यात आले, तर जाहिरातीचा दिनांक देण्यात आला आहे, संवर्ग देण्यात आलेला आहे, परीक्षेचा दिनांक देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत संगणक प्रणाली आधारित चाळणी परीक्षेचा निकाल जो आहे आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि ह्या संपूर्ण जाहिराती ज्या आहेत तर त्यांचा हा निकाल असणार आहे. परीक्षेचा दिनांक देण्यात आलेला आहे बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जी एक्झाम घेण्यात आलेली आहे तर त्याचा निकाल जो आहे तर तो एम पी एस सी आयोगाच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर प तुम्ही बघू शकता जाहिरात क्रमांक एकशे पाच दोन हजार एकवीस जे आहे प्रशासकीय अधिकारी सामान्य राज्यसेवा गट ब, त्यानंतर एकशे त्रेचाळीस दोन हजार एकवीस प्रशासकीय अधिकारी सामान्य राज्यसेवा गट ब सातारा, एकशे चौवेचाळीस दोन हजार एकवीस प्रशासकीय अधिकारी सामान्य राज्यसेवा गट ब अलिबाग, एकशे पंचेचाळीस सामान्य प्रशासकीय अधिकारी सामान्य राज्यसेवा गट ब नंदुरबार, त्यानंतर सिंधुदुर्ग, त्यानंतर आहे सामान्य राज्य विमा सेवा गट ब, त्यानंतर प्रशासकीय अधिकारी महाराष्ट्र कृषी प्रशासकीय सेवा गट अ आणि मुख्य प्रशासक अधिकारी सामान्य राज्य सेवा राज्य विमा सेवा गट अ या पदासाठीची जी एक्झाम झालेली आहे बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तो एम पी एस सी आयोगाने एम पी एस सी आयोगाच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेला आहे. तरी ज्या उमेदवारांनी बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेचं चाळणी परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी त्यांचा रिझल्ट चेक करून घ्या. तर हे होतं एम पी एस सी आयोगाचं तीस सप्टेंबर तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या व जास्तीत जास्त उमेदवारांना व्हिडिओच्या लिंकला शेअर करा. धन्यवाद.